तर राम राम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम तुमचे सहर्ष स्वागत करतो तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात फेब्रुवारी महिना इथं चालू झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. जो काही रब्बी हंगाम आहे तर तो आपल्याला चांगल्या प्रकारे जोमात सुरू झाले असं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. भरपूर सारे शेतकऱ्यांनी टरबूज या पिकाची लागवड केलेली आहे. गहू वगैरे काही शेतकऱ्यांचा तिथं निसवून झालेली आहे, ओंबी भरायच्या अवस्थेत सुरू आहे. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी भाजीपालावर्गीय पिकाकडे सुद्धा आपल्याला तिथं वळालेले पाहायला मिळतात. मित्रांनो, जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये, मार्च महिन्यामध्ये, एप्रिल महिन्याच्या आसपास मुख्यतः करून जे काही वेलवर्गीय पिकं आहेत, ज्याच्यामध्ये काकडी आहे, कारले आहे, भोपळा आहे, यांसारख्या पिकाची आपल्याला जास्तीत जास्त लागवड झालेली पाहायला मिळते. मित्रांनो, एकंदरीत हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर कारले पिकासंदर्भात कोणताही प्रश्न तुमचा तिथं उरणार नाही. ज्याच्यामध्ये व्हायरसचा प्रश्न आहे, कोणत्या बियाण्याची आपल्याला निवड करणं आहे, निवड करणं गरजेचं आहे कारल्याची, तर ती सुद्धा तिथं क योग्य वाणाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जे वाण आहेत तर काही कारले असे मोठे लांब असल्याचे आपल्याला पाहायला मिळतात, काही कारलं आपल्याला छोटू सेगमेंटमधलं आपल्याला तिथं एकदम छोटंसं परंतु अतिशय कडू स्वरूपातलं जे कारलं आहे तर ते तिथं पाहायला मिळतं. नेमकं कोणतं वाण आपल्याला कशा प्रकारे तिथं लागवड करणं गरजेचं आहे, तुमच्या तिकडं नेमकं बाजारपेठामध्ये कोणत्या वाणाला तिथं जास्तीत जास्त मागणी आहे, कोणत्या प्रकारच्या बियाण्याची आपल्याला तिथं जास्त निवड करणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, लागवड आपल्याला कशा पद्धतीने करायची, बेसल डोस आपल्याला आपल्या कारले पिकाला जो काही बेड बनवतोय आपण, भरपूर सारे शेतकरी मल्चिंग पेपरवरती आपल्याला याची लागवड करताना पाहायला मिळतील. <coughs> तर नेमकं बेड भरताना आपल्याला कोणत्या प्रकारचे रासायनिक खताचा तिथं वापर करायचा आहे, रासायनिक खतं टाकल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीनं ते जे काही वॉटर सोल्युबल विद्राव्य खत आहे तर तर योग्य विद्राव्य खताचा आपल्याला केव्हा वापर करणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी चाळीस पन्नास दिवसानंतर जे काही तोडे आहेत आपल्याला कारल्या पिकाचे तर ते तिथं सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत कारल्या या पिकातून तुम्ही निश्चितच प्रति एकरातून चार पाच लाखापर्यंत किंवा त्याच्याही पेक्षा जास्त जे काही उत्पन्न आहे तर ते तिथं मिळवू शकता. परंतु कारल्या या पिकामध्ये समस्या पण भरपूर आहेत, ज्याच्यामध्ये पावडरी मिल्ड्यू आलेला आपल्याला पाहायला मिळतोय, ज्या काही फळमाशा आहेत तर त्याच्यामुळे आपलं जे फळ आहे तर ते कदाचित खराब झालेलं पाहायला मिळतं आहे, डावणी मिल्ड्यू आपल्याला आलेलं पाहायला मिळतं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही सी एम व्ही व्हायरस आहे, कुकुंबर मोझाईक व्हायरस, तर या व्हायरसचा सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळते. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर याच्यावरती कशा प्रकारे आपल्याला फवारणीद्वारे नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात ती सुद्धा माहिती मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जी काही कारल्याची लागवड केल्यानंतर मांडव आपल्याला कशा प्रकारे उभारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून तोडायला सोपं होईल कारला आणि त्याच्यासोबतच मांडव जर उभारणी केली तरच आपल्या कारल्या पिकाची तिथं जास्तीत जास्त कदाचित उत्पन्न निघण्यासाठी मदत होत असते.
<clears throat> शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी कारले पिकाचा जर विचार केला तर आपण नेमकं कोणते महत्त्वाच्या मुद्द्याकडे नजर मारणार आहोत, ज्याच्यामध्ये जमिनीची निवड आपल्याला कशा पद्धतीने करायची, मशागत आपल्याला कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे, लागवडीची पद्धत आपल्याला कशा पद्धतीने ठेवायची. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला शेड्यूल डाउनलोड करण्यासाठी सुद्धा एखादा नंबर कदाचित देण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्ही मला डायरेक्ट कनेक्ट होताल आणि मी तुम्हाला वेळच्या वेळी जी काही माहिती आहे तर ती सुद्धा आपल्याला व्हॉट्सअपच्या नंबरद्वारे देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, अन्नद्रव्य व खत व्यवस्थापन आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे, पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं आहे, रोग व कीड नियंत्रण आपल्याला कशा पद्धतीनं आपल्या कारले पिकाचं तिथं नियोजन करणं गरजेचं आहे, अशा कोणत्या कीटकनाशकाचा, कोणत्या बुरशीनाशकाचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून शेतकरी मित्रांनो आपल्या कारले पिकाचं जे काही उत्पादन आहे तर ते वाढीसाठी तिथं फायदा होणार आहे. मित्रांनो, सगळ्यात अगोदर जाणून घेऊया जमिनीची मशागत. मशागतीपूर्वी जमिनीची नांगरट आपल्याला खोल करून घेणं गरजेचं आहे. कोळपणी, वखारणी किंवा शेतकरी मित्रांनो रोटाव्हेटर मारून आपल्याला भुसभुशीत जमीन तयार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर ढेकळं असेल तर आडवा उभा जो काही रोटाव्हेटर आहे तर तो निश्चित मारून घ्या. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो त्याच्यानंतरच आपल्याला बेड पाडणं तिथं गरजेचं आहे आणि मग आपल्याला जो काही बेसल डोसा आहे तर तो त्या बेडवरती मिक्स करून घ्यायचा आहे प्रॉपर मातीमध्ये. आणि त्याच्यानंतर जी काही मल्चिंग पेपरची फेम असते तर ती जवळपास वीस ते पंचवीस मायक्रॉनचा जो मल्चिंग पेपर आहे तर त्याचा तुम्ही अवश्य वापर करा. पंचवीस मायक्रॉनचा जर मल्चिंग पेपर वापरला तर निश्चितच तुम्ही कदाचित दोन पिकं बऱ्यापैकी आपल्याला त्या मल्चिंग पेपरवरती घेता येतील. ह्या हिशोबाने आपल्याला मल्चिंग पेपरची सुद्धा निवड करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला पुढच्या येणाऱ्या पिकाला जो काही दहा बारा हजाराचा खर्च आहे तर तो तिथं आपल्याला कमी झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारे रोटावेटर मारून भुसभुशीत जमीन झाल्यानंतर आपल्याला शेणखत टाकून जो काही बेड आहे तर तो बेड भरणी करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे रोप लावावं की बी लावावं. भरपूर सारे शेतकरी बियाण्याचीच लागवड करताना आपल्याला तिथं पाहायला मिळतील, परंतु कारलं या पिकाचं जे बिया आहे तर ते महाग असल्यामुळं जर तुम्ही त्याचं प्रॉपर नर्सरी तयार करून जर रोप लावलं तर निश्चितच आपल्याला तिथं फायदा होईल. कारण शेतकरी मित्रांनो, बी लावल्यापासून बऱ्यापैकी रोप तयार व्हायला वीस ते पंचवीस दिवसाच्या आसपासचा कालावधी जातो. परंतु तेच जर तुम्ही रोप ट्रेमध्ये किंवा कोकोपीटमध्ये लॅज ट्रे भरून जर तुम्ही तयार केलं तर निश्चितच वीस पंचवीस दिवसाचा जो काही गॅप आहे तर तुम्ही भरून काढू शकता आणि निश्चितच लवकरात लवकर आपलं जे काही कारलं आहे तर ते पीक तिथं काढणीला, हार्वेस्टिंगला तोडे व्हायला तिथं सुरुवात होऊ शकते. त्याच्यामुळे निश्चितच रोप तयार करून आपण लावावा ही शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे. रोप तयार करण्याची प्रक्रिया, थंडी जास्त असल्यामुळे स्वतः रोपे तयार करून लागवड करणे जास्त फायद्याची राहील. रोपे तयार करण्यासाठी लागणारी सामग्री आपल्याला एकशे चार कॅव्हिटीचा जो काही प्लास्टिकचा ट्रे घेणं गरजेचं आहे, कोको पीठ किंवा त्याच्यासोबत तुम्ही पिटमॉस वापरू शकता. शक्यतो जे पिटमॉस मीडिया आहे तर तो तुम्हाला सहजासहजी उपलब्ध व्हायचा नाही, तुम्ही कोकोपीट वापरलं तरी देखील आपल्याला काही हरकत नाही. मित्रांनो, अशा प्रकारे एकशे चार कॅव्हिटीचा ट्रे, एकशे चार कॅव्हिटी म्हणजे काय, हे जे रोपं बसणार आहेत तर ते आपल्याला एकशे चार रोपं आपल्याला एका ट्रेमध्ये बसलेले पाहायला मिळतील. आणि अशा प्रकारे जो कोकोपीट असतो जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये किंवा जवळच्या नर्सरीवाल्याकडे हा सहजासहजी उपलब्ध होईल, तर तुम्ही त्याची डिमांड करून आपल्याला ट्रे तिथं भरून घेणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी शेतकरी मित्रांनो या ट्रेमध्ये रोप ला म्हणजे बी टाकल्यानंतर याची एक थप्पी लावून घ्यायची आहे, तिला पूर्णपणे चोवीस तास किंवा अठ्ठेचाळीस तासासाठी एखाद्या पानकापडाच्या सहाय्याने किंवा पोत्या बित्याच्या सहाय्याने जे ट्रे आहेत तर ते पॅक करून घ्यायचे, जेणेकरून हवा त्याला प्रॉपर भेटणार नाही आणि लवकरात लवकर जी उगवण आहे गरमी तयार होऊन आपल्याला या ट्रेमध्ये तिथं झालेली पाहायला मिळेल. आणि एकदा का रोप उगा म्हणजे दोन दिवस झाल्यानंतर जे ट्रे आहेत एखाद्या झाडाच्या सावलीखाली नॉर्मलशी ठेवून द्यायचे, रोजच्या रोज पाणी वगैरे त्याला आपल्याला प्रॉपर पद्धतीनं मारणं गरजेचं आहे. जो कोकोपीट असतो शेतकरी मित्रांनो तर तो कधी कधी लवकर कोरडा होतो, त्याच्यामुळं प्रॉपर आपल्याला पाणी व्यवस्थापन सुद्धा रोप तयार करताना करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जातीची निवड. शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये दोन प्रकारची जाती आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं, एक छोट्या सेगमेंटमधल्या आणि एक मोठ्या सेगमेंटमधल्या. परंतु माझ्या अनुभवानुसार सध्याच्या काळामध्ये जे काही छोट्या सेगमेंटमधले जे कारले आहेत तर त्याला जास्तीत जास्त डिमांड असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे अगोदर छोट्या सेगमेंटमधल्या व्हरायट्या जाणून घेऊया, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो हायवे सीड कंपनीची चयन या नावाची व्हरायटी आपल्याला चांगली असल्याचं पाहायला मिळते. पुढची व्हरायटी बायोसीड्स कंपनीची छोटू या नावाची व्हरायटी आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो व्ही एन आर सीड्स कंपनीची व्ही एन आर बावीस या नंबरची सुद्धा आपल्याला व्हरायटी चांगली असल्याचं पाहायला मिळते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो नन एम्स म्हणजेच बी एस एफ कंपनीची यू एस तेरा पंधरा या नंबरची सुद्धा व्हरायटीज छोटू सेगमेंटमधले, परंतु थोडासा असा पोपट हिरव्या रंगाची जी काही कारला आहे तर ती तिथं पाहायला मिळणार आहे. अक्षय सीड्स कंपनीची नंबर नव्वद या नावाची सुद्धा व्हरायटी आहे, एकदम डार्क ग्रीन कलर आहे, एकदम छोटे छोटू सेगमेंटमधले आणि काटेरी टाईप तिला जास्तीत जास्त तिथं पाहायला मिळतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो सिजेंटा सीड्स कंपनीची लिटल चॅम्प ही सुद्धा आपल्याला व्हरायटी चांगली असल्याचं पाहायला मिळते. छोटू सेगमेंटमध्ये तुम्ही या सहा व्हरायटीपैकी कोणतीही एका व्हरायटीची निवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो एक बी एस एफ सीड्स कंपनीची रुशान या नावाची सुद्धा एक नवीन व्हरायटी आलेली पाहायला मिळते. रुशान ही व्हरायटीसुद्धा चांगली आहे, मी स्वतः प्लॉट व्हिजिट केलेली आहे, त्याच्यामुळं त्याचंसुद्धा उत्पन्न आपल्याला जास्तीत जास्त आहे. या पाच सहा व्हरायटीपैकी तुम्ही कोणत्याही एका व्हरायटीची निवड करा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो लांब सेगमेंटमधल्या काटेरी म्हणजे काटेरी टाईपच आहे, परंतु लांब जे काही कारला आपण ज्याला म्हणतो तर त्या सेगमेंटमधल्या या व्हरायटी आहेत, ज्याच्यामध्ये बी एस एफ कंपनीची आमश्री या नावाची व्हरायटी आपल्याला चांगली असल्याचं पाहायला मिळत आहे. व्ही एन आर सीड्स कंपनीची नंदिता या नावाची व्हरायटी आहे. सी सिजेंटा सीड्स कंपनीची आश्मिता या नावाची व्हरायटीसुद्धा आपल्याला चांगलं असल्याचं पाहायला मिळत आहे. मित्रांनो तुमच्या तिकडं जे काही व्हरायटी चालतात कारल्याच्या मोठ्या सेगमेंटमधल्या किंवा छोट्या सेगमेंटमधल्या, तर तुमच्या स्वतःच्या अनुभवानुसार आपल्याला त्या निवड करणं गरजेचं आहे. मित्रांनो, दोडक्याचं लागवडीचं अंतर किती ठेवायचं आहे? बऱ्यापैकी दोन ओळीमधलं अंतर आपल्याला सहा फुटाच्या आसपास ठेवायचं आहे आणि दोन झाडामधलं अंतर आपल्याला दोन फुटाच्या आसपास ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, दोन ओळीमधलं अंतर कमी करू नका, परंतु दोन झाडामधलं अंतर तुम्ही वाढू शकता. सहा बाय तीन या अंतराने सुद्धा तुम्ही तिथं लागवड करू शकता. बऱ्यापैकी जर द्राक्षाचा जुना मांडव वगैरे असेल तर तुम्ही या अंतराने सहा बाय तीनवर लागवड करा, जबरदस्त फायदा तुम्हाला तिथं कारल्या पिकामध्ये झालेला पाहायला मिळेल. जो काही वेल आहे तर तो एकदम जास्त वाढतो आणि पसरलेला आपल्याला पाहायला मिळतो. निश्चितच जास्तीत जास्त चोड तोडे जे आहेत तर ते जास्त अंतर ठेवल्यामुळे सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्याच्यामुळं अंतर आपल्याला चांगल्या प्रॉपर ठेवायचं आहे. जर फक्त मांडव उभारणी करणार असाल तर सहा बाय दोन ठेवा, परंतु असा वरती सुद्धा जर मांडव टाकणार असाल तर सहा बाय तीन अंतर ठेवलं तरी देखील चालेल. मित्रांनो, अशा प्रकारे जी काही सध्याच्या काळात क्रॉपनेट आपण याला म्हणतो, तर अशा प्रकारच्या ज्या जाळ्या आहेत क्रॉप सपोर्ट, तर त्या जाळ्यासुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तुम्ही रेडीमेड जाळ्यांचा सुद्धा तिथं वापर करू शकता किंवा प्रॉपर आपल्याला अशा प्रकारचा जो मांडव आहे कारल्या पिकासाठी तर तो तिथं उभारणी करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, मांडव उभारणी करा जेणेकरून कारले तोडण्याला सुद्धा सोपं होतं. डायरेक्ट आतमध्ये घुसले का वरतून कारले लोंबलेले असतात, तुम्ही सहजासहजी हाताच्या सहाय्याने तिथं एकदम सोप्या पद्धतीने तोडू शकता. खत व्यवस्थापन. मित्रांनो, जो काही बेड वगैरे तुम्ही तयार करणार आहे तर ते बेड तयार करतानाच आपल्याला खत व्यवस्थापन करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी तुम्ही लागवडीच्या वेळेसच जी डी ए पी आहे तर त्याच्या दोन बॅगा टाकू शकता किंवा शेतकरी मित्रांनो दहा सव्वीस सव्वीसच्या दोन ते तीन बॅगा टाकू शकता. त्याच्यासोबत एम ओ पी पोटॅश वापरा पन्नास किलो, ह्युमॉलजी हे एक ह्युमॉलजी एक ह्युमिक ॲसिडयुक्त प्रोडक्ट आहे, वीस किलो प्रति एकरासाठी ते वापरा. रिलीजर प्लस याच्यामध्ये नव्वद टक्के पावडर स्वरूपातलं सल्फर आहे तर पाच किलो तुम्ही ते वापरा. मायक्रोडील तेवीस किलोची मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटची किट आहे तर ती आपल्याला तेवीस किलो प्रति एकरासाठी वापरायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही खत व्यवस्थापन करा. जी मायक्रोडील किट आहे शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये आपल्याला फेरस पाहायला मिळतं आहे, त्याच्यासोबत झिंक पाहायला मिळतं आहे, मायक्रोडील बोरॉन पाहायला मिळतं आहे आणि मॅग्नेशियम सल्फेट अशा प्रकारचे जे अन्नद्रव्य आहेत तर ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. लागवडीनंतर बऱ्यापैकी दहा दिवसाच्या आसपास शेतकरी मित्रांनो आपल्याला तीन एकोणावीस एकोणावीस प्रति एकरासाठी तीन ते पाच किलोच्या आसपास तिथं दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ड्रीपद्वारे सोडणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पंचवीस दिवसानंतर आपल्याला कॅल्शियम नायट्रेट तीन ते चार किलो वापरायचं आहे, त्यासोबत बोरॉन आपल्याला पाचशे ग्रॅम ते एक किलोच्या वापर आसपास वापरायचं आहे आणि त्याची ड्रेंचिंग करायची आहे पंचवीस दिवसाच्या आसपास. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो लागवडीच्या चाळीस दिवसानंतर बारा एकसष्ट झिरो आपल्याला तीन ते पाच किलो घ्यायचं आहे. ह्युमॉल गोल्ड याच्यामध्ये पावडर स्वरूपातलं ह्युमिक ॲसिड आहे अठ्ठ्याण्णव टक्के प्युअर स्वरूपातलं, तर तुम्ही पाचशे ग्रॅम ह्युमॉल गोल्ड घेऊ शकता किंवा इतर चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं जर भेटलं तर तुम्ही ते वापरू शकता. दोनशे लिटर पाण्याचे तर द्रावण तयार करायचं आहे आणि ड्रीपद्वारे सोडायचं आहे.
पुढचं जे व्यवस्थापन आहे बऱ्यापैकी सत्तर दिवसाच्या आसपास खूप जबरदस्त आळवणी आहे शेतकरी मित्रांनो. एन पी के बॅक्टेरिया आहेत, याच्यामध्ये मा मायक्रोराईज आहे आणि दोन किलो गूळ याची आपल्याला स्लरी तयार करायची आहे आणि स्लरी सोडून द्यायची. मित्रांनो, ह्या आळवणीचा इतका जबरदस्त फायदा होतो ना, आपल्या जमिनीमध्ये बॅक्टेरियाचा संख्या वाढून नत्र, स्फुरद, पालाश या सगळ्या अन्नद्रव्याचं विघटन करून आपल्या पिकाला उपलब्ध करून देतात. याच्यामध्ये एन पी के कन्सोर्शिया आहे, नत्र, स्फुरद, पालाश याचं विघटन करणारे बॅक्टेरिया आहेत. जर तुमच्या तिकडे एन पी के कन्सो जर भेटलं तर तुम्ही ते घ्या, किंवा शेतकरी मित्रांनो इतर कुठल्याही कंपनीचं एन पी के कन्सोर्शिया घेऊ शकता, चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं घ्या. याच्यामध्ये एंडो आणि एक्टो मायक्रोवाईज आहे, एकतर व्हॅमिझोन घ्या किंवा कोणत्याही चांगल्या स्टँडर्ड कंपनीचे औषधं भेटले तर तुम्ही ते घेऊ शकता. फॉस्फरिक ॲसिडचा आपल्याला वापर करायचा आहे दीड किलो प्रति एकरासाठी ऐंशी दिवसाच्या आसपास, आणि ह्युमॉल गोल्डचा आपल्याला वापर करायचा आहे पुन्हा एकदा पाचशे ग्रॅम ते एक किलोच्या आसपास. याच्यामध्ये फॉस्फरिक ॲसिड आहे, याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड आहे अठ्ठ्याण्णव टक्के. त्याच्यानंतर नव्वद दिवसाच्या आसपास शेतकरी मित्रांनो जी साईज, फळाची साईज वगैरे लवकर फळाचा पट्टा पडण्यासाठी केसर्ज नावाचा एक प्रोडक्ट आहे, रायडोफाईट्सयुक्त पोटॅश आहे याच्यामध्ये. तुम्ही केसर्ज वापरा किंवा एफ एम सी कंपनीचं लिजेंट येतं तर तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता. शंभर ग्रॅम प्रति एकरासाठी आणि पाचशे ग्रॅम प्रति एकरासाठी ह्युमॉल गोल्ड याची ड्रीपद्वारे आळवणी करा दोनशे लिटर पाण्यात. शंभर दिवसानंतर शेतकरी मित्रांनो झिरो बावन्न चौतीस आपल्याला सहा किलो वापरायचा आहे आणि युरिया पुन्हा एकदा दहा किलो याचं दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून याची ड्रीपद्वारे आळवणी करायची. पुन्हा एकदा शेंडा चांगल्या प्रकारे वेलाची वाढ होण्यासाठी आणि फळं चांगल्या लवकरात लवकर फुलातून फळात रूपांतर होण्यासाठी आपल्याला ही आळवणी तिथं फायद्याची ठरू शकते. एकशे दहा दिवसाच्या आसपास बोरॉन वापरायचा आहे पाचशे ग्रॅम, मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचे आहे दोन लिटर, दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून याला ड्रीपला सोडायचं आहे. फवारणी व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो. पाठीमागील एखाद्या अर्धी फवारणी आळवणी नाही केली तरी चालेल, परंतु महत्त्वाच्या रोग व किडीकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये पावडरी मिल्ड्यूचा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतोय, डावनी मिल्ड्यूचा, बिटर गार्ड मोझॅक व्हायरसचा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव कदाचित झालेला पाहायला मिळतोय, रेड पंपकिन बिटलचा आपल्याला ॲफिडचा म्हणजे माव्याचा आणि फ्रूट फ्लायचा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतोय. मित्रांनो पटपट याचे जे स्क्रीनशॉट आहेत तर ते मारून घ्या तुम्ही. जर पावडरी मिल्ड्यूचा जर प्रादुर्भाव झालेला असेल तर अशा टायमाला तुम्ही निसोडियम बारा मिली ऑक्सिजन नावाचा टॉनिक आहे, ॲमिनो ॲसिड फुलविक ॲसिडयुक्त, जर ऑक्सिजन भेटलं तर ते पन्नास मिली वापरा किंवा इतर कोणत्याही स्टँडर्ड कंपनीचं वापरू शकता तुम्ही. ब्लेज सुपर पाच मिली घ्या, हे सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे. त्याच्यानंतर डावनी मिल्ड्यूचा जर प्रादुर्भाव झालेला असेल तर तुम्ही ॲमिस्टार टॉप पंचवीस मिली, फॉलिबियॉन तुम्ही चाळीस मिली घेऊ शकता, ब्लेज सुपर आपण पाच मिली घेऊ शकतो. प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी हे सगळे प्रमाण आहेत. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो जर व्हायरस दिसला तर अशा टायमाला तुम्ही आरेना गोल्ड पंचवीस ग्रॅम, सिंगम तीनशे तीन एक बायोलॉजिकल कीटकनाशक आहे मावा थ्रिप्स तुडतुड्यासाठी, तर ते पंचवीस मिली घ्या. मायक्रोडील सुपर मिक्स मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आहे तीस ग्रॅम ते घ्या आणि स्टिकर घेऊन फवारणी करा. हा जो काही व्हायरस आहे तर तो शंभर टक्के आपल्याला कंट्रोलमध्ये आलेला पाहायला मिळेल.
हे अशा प्रकारचे जर बिटल दिसत असेल तर अशा टायमाला तुम्ही साधं कीटकनाशक रोगर घेतलं तरी चालेल. रोगरचं प्रमाण बऱ्यापैकी पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी याचा वापर करा. त्याच्यानंतर मावा दिसला तर सुपर कॉम्प्युटर वापरा आठ मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा आणि कारगिल जबरदस्त इलाज मी इथे तुम्हाला सांगतोय. ज्या काही फळमाशा असतात तर त्याचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला खूप साऱ्या फवारण्या जर घेतल्या तर फवारणी घेतली तर दोन तीन दिवस रिझल्ट दिसतो, दोन तीन दिवस फळमाशी येणार नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फळमाशीसाठी जर सापळे लावले तर खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळेल. एक पाटील बायोटेक कंपनीचा प्रोडक्ट आहे मक्षकारी सापळा नावाचा, गेल्या तीस वर्षापासून शेतकरी याचा वापर करतायत. मी स्वतः अनुभवलंय, खूप जबरदस्त रिझल्ट आहे आणि तुम्हाला सुद्धा कोणाकोणत्या शेतकऱ्याला याचे रिझल्ट चांगले आले मला खाली कमेंट करून सांगा. शेतकरी मित्रांनो, हे झालं एक पूर्ण सविस्तर शेड्यूल. फवारण्या पण सांगितल्या, आळवण्या पण सांगितल्या, टॉपच्या व्हरायटी पण सांगितल्या, जमिनीची मशागत, बेड कसा करायचा आहे, लागवडीचं अंतर किती ठेवायचं आहे, मल्चिंग पेपरवरती कसं लावायचं आहे, मांडव उभारणी कशा पद्धतीने करायची किंवा नेट लावली तर कशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे, ए टू झेड माहिती कारले या पिकासंदर्भात मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करायचा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे, व्हिडिओ आवडलाय का? व्हिडिओ आवडला असेल तर एखादी सुंदर अशी कमेंट करा. तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न पडला असेल तर त्या कमेंटमध्ये लिहा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत राम राम.